फॉर्म अप्रूव्ह झाला आहे परंतु पैसे आलेले नाही आहेत. त्यामुळं कुणी सांगितलं असेल की KYC करणं गरजेचं आहे, आधार लिंक केलं आहे मोबाईलशी, आधार बँकेशी लिंक आहे, eKYC करून घेतलेली आहे, सर्व काही गोष्टी राईट असतानाही पैसे का येत नाही? ज्यांचे कुणाचे अप्रूव्ड नसतील त्यांनी काय करायचं ते सांगण्यात आलेलं आहे. त्यासोबतच ज्यांचं अप्रूव्ड झालेलं आहे, फॉर्म सबमिट झालेला आहे आणि अप्रूव्ड झालेला आहे परंतु अद्याप पैसे नाही मिळाले तर KYC किंवा DBT link account कुठलं आहे हे तपासायचं आहे. आणि जर तुमचं DBT link अकाउंटही बरोबर आहे, अप्रूव्ड फॉर्म आहे, अद्यापही पैसे आलेले नाही आहेत तर काय करायचं, तर तुम्हाला सरळ नमस्कार, स्वागत आहे आपलं Datta Chevle माहिती या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. हा व्हिडिओ त्या महिलांसाठी आहे ज्यांनी की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत नोंदणी करून घेतलेली आहे. ती नोंदणी करून कदाचित 2 महिने झाले असतील, म्हणजे जुलैमध्ये नोंदणी केली असेल, पण अद्यापही खात्यावरती पैसे आलेले नाही आहेत. बऱ्याच साऱ्या महिलांना अप्रूव्डचा मेसेज आलेला आहे, परंतु आपण पाहतोय की आमच्या पाठीमागनं किंवा त्याच्यानंतर ज्यांनी नोंदणी केलेली आहे आमच्यानंतर त्यांचे पैसे आले, परंतु अद्यापही माझ्या खात्यावरती पैसे आले नाहीत. फॉर्म अप्रूव्ड झाला आहे परंतु पैसे आलेले नाही आहेत. त्यामुळं कुणी सांगितलं असेल की KYC करणं गरजेचं आहे, आधार लिंक केलं आहे मोबाईलशी, आधार बँकेशी लिंक आहे, eKYC करून घेतलेली आहे, सर्व काही गोष्टी राईट असतानाही पैसे का येत नाहीत? त्यासोबतच बऱ्याच महिलांचा असा प्रश्न आहे की अंगणवाडी सेविकेकडं फॉर्म जमा केले होते आणि ऑफलाईन फॉर्म किंवा ऑनलाईन फॉर्म त्यांनी भरलेले आहेत, मग त्यानंतर कसलाच SMS आलेला नाही आहे. मग आम्हाला हा संभ्रम आहे की आमचा फॉर्म खरंच सबमिट झाला आहे का, का नव्याने अर्ज करावा लागेल. त्यासोबतच आणखीन असे काही प्रश्न पडलेले आहेत महिलांना की आम्ही दिलेलं जे बँक होतं, खातं होतं, ते खातं आता चालत नाही आहे किंवा आधारला लिंक असलेलं खातं दुसरंच कुठलं तरी आहे आणि आम्ही जे काही ॲप्लिकेशन करताना खातं दिलं होतं ते वेगळंच आहे. तर अशा बऱ्याच साऱ्या प्रश्नामुळं, या सर्व अडचणीमुळं माझे पैसे थकले आहेत का किंवा मला या योजनेचा लाभ घेता येणार नाही का, मध्ये हा प्रश्न उद्भवलेला आहे. तर या प्रश्नाचं समाधानकारक उत्तर मी या व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करणार आहे. माहिती सुरू करण्यापूर्वी माझी तुम्हा सर्व महिलांना विनंती आहे की या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून सरकारी योजनेबद्दल सर्व माहिती तुम्हाला एकत्र उपलब्ध होईल. चला तर मग माहितीला सुरुवात करूया. जुलै महिन्यामध्ये ज्या कोणी महिलांनी अर्ज केला होता तो अर्ज म्हणजे मोबाईलद्वारे किंवा मोबाईल ॲप नारी शक्तीद्वारे करण्यात आलेला होता. त्यामध्ये तुम्हाला आधार कार्डला मोबाईल लिंक असणं आवश्यक नव्हतं आणि त्यासोबतच जे काही ॲप्लिकेशन्स केले गेले होते 90% ॲप्लिकेशन्स हे अंगणवाडी सेविकेमार्फत करण्यात आलेले होते. मग त्यामध्ये तुम्हाला कसलंच ट्रॅकिंग आलेलं नाही आहे किंवा तुम्हाला कोणती पावती देण्यात आलेली नव्हती की तुम्ही अर्ज सादर केलेला आहे. मग अशा महिलांना हा मोठा प्रश्न पडलेला आहे की 2 महिने उलटले आहेत परंतु अद्यापही माझ्या खात्यावरती पैसे आलेले नाही आहेत किंवा अप्रूव्डचा SMS आलेला नाही. जर कुणाला अप्रूव्डचा SMS आला असेल तरी पैसे खात्यावरती आलेले नाहीत. त्या महिलांना काय करायचं, ज्यांनी कुणी ॲप्लिकेशन जुलैमध्ये केलेलं आहे आणि मोबाईल ॲपद्वारे तुमचं ॲप्लिकेशन झालेलं आहे, त्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला करायचं काय आहे की परत एकदा तुम्ही अंगणवाडी सेविकेशी संपर्क साधू शकता. तिथनं जर समाधानकारक उत्तर नसेल मिळत तर तुम्ही CSC केंद्र किंवा ऑनलाईन स्वतः आज जे काही पोर्टल सुरू आहे ऑनलाईनचं, लाडकी बहीण योजनेचं जे पोर्टल आहे, लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तिथनं तुम्ही तुमचा आधार कार्ड नंबर टाकून तपासू शकता की तुमचा अर्ज हा खरंच सबमिट झालेला आहे की नाही. मग त्यासाठी तुम्हाला तुमचा आधार कार्ड नंबर असणं गरजेचं आहे. आधारला मोबाईल लिंक असणं आवश्यक नाही आहे. तुम्ही तुमचा आधार कार्ड नंबर टाकल्यानंतर जर फॉर्म ऑलरेडी सबमिटेड असं जर काय उत्तर येत असेल तर तुम्ही निश्चित राहा की तुमचा अर्ज भरला गेलेला आहे. परंतु जर आधार कार्ड नंबर टाकल्यानंतर फॉर्म ओपन होत असेल, म्हणजे तुम्हाला अर्ज करण्याची मुभा जर मिळत असेल, तर याचा अर्थ समजून घ्या की एक तर तुमचा अर्ज त्रुटीमध्ये किंवा तुमच्यासाठी वापस आलेला आहे किंवा अद्यापही तुमचा अर्जच त्या योजनेमध्ये सादर केला गेलेला नाही आहे. तर ही एक बाब आहे जी तुम्हाला करायची आहे. आता दुसरी गोष्ट की जर समजा तुमचा अर्ज हा सबमिट झालेला आहे आणि अप्रूव्डही झालेला आहे, परंतु अजूनही खात्यावरती पैसे आलेले नाही आहेत, तर त्यासाठी करायची गोष्ट एक की तुम्ही जे काही खातं दिलेलं आहे तुम्हाला हे तपासायचं आहे की तुमच्या आधार लिंक खातं कोणतं आहे. कारण जी काही वितरण होणार आहे 1500 रुपये किंवा 3000 रुपयाचं, ते DBT मार्फत होणार आहे. म्हणजे तुम्ही दिलेल्याच खात्यावरती पैसे येतील असं नसून जर जे कुठलं खातं तुमचं आधारशी संलग्न आहे त्या खात्यावरती पैसे येणार आहेत. मग आता प्रश्न हा उद्भवतो की आधार संलग्न खातं कसं शोधायचं? त्यासाठी तुम्हाला गरज आहे ती म्हणजे तुमच्या आधारला मोबाईल लिंक असणं. आणि मोबाईलला आधार लिंक असेल तर तुम्हाला UIDAI म्हणजेच आधारच्या वेबसाईटवरती जाऊन तुमचा आधार कार्ड नंबर टाकून अशा प्रकारे तुमच्या मोबाईलवरती एक OTP येईल. तो OTP दर्ज केल्यानंतर तुम्हाला खालच्या साईडला यायचं आहे आणि तिथं बँक सीडिंग स्टेटसवरती क्लिक करायचं आहे. त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला दिसून येईल की तुमच्या आधारला लिंक खातं कोणतं आहे आणि 100% ही गोष्ट खात्रीपूर्वक समजून घ्या की त्याच खात्यावरती तुमचं पैसे हे येणार आहेत. आणि जर कुठल्या महिलेचं खातं इनॅक्टिव्ह दाखवत असेल किंवा बँक सीडिंग स्टेटस इनॅक्टिव्ह दाखवत असेल तर तुम्हाला ताबडतोब जे तुमचं कुठलं खातं असेल, जे ॲक्टिव्ह खातं आहे म्हणजे जिथं चालू खातं आहे तिथं जाऊन तुम्हाला KYC करणं गरजेचं आहे. बऱ्याच महिलांनी हे केलेलं आहे, अद्यापही त्यांचं इनॅक्टिव्ह दाखवत आहे किंवा जे जुनं खातं आहे तिथंच ॲक्टिव्ह दाखवत आहे आणि तुम्हाला पाहिजे त्या खात्यावरती येत नाहीये, ॲक्टिव्ह दाखवत नाहीये. म्हणजे समजा तुमचं कुठलं तरी एखाद्या खाजगी बँकेचं खातं आहे जे की ॲक्टिव्ह दाखवत आहे, परंतु तुम्हाला तिथं नको असून तुम्हाला एखाद्या नवीन खात्यात पाहिजे असेल, तुम्ही तिथं KYC केली परंतु अजूनही तुमचा तिथं KYC केल्यानंतरही तुम्हाला ॲक्टिव्ह दाखवत नाहीये, DBTला संलग्न दाखवत नाही आहे, तर त्या महिलांना एकच काम करायचं आहे की तुम्हाला पोस्टातलं इंडियन पोस्ट पेमेंट बँकेचं खातं काढून घेणं गरजेचं आहे. त्यासाठी तुम्हाला लागणारा शुल्क हा केवळ 300 रुपये आहे. कुठल्याही पोस्टमॅन मार्फत किंवा पोस्टात जाऊन तुम्ही तुमचं खातंही काढू शकता. आधार कार्ड, पॅन कार्ड घेऊन जायचं आहे आणि 24 तासाच्या आत तुम्हाला एक ATM card मिळेल, त्याच्यावरती अकाउंट नंबर मिळेल आणि जर तुम्ही चेक केला 24 तासाच्या नंतर तर तुमचं हे DBT संलग्न खातं असणार आहे. त्यामुळं ज्यांचे कुणाचे अप्रूव्ड नसतील त्यांनी काय करायचं ते सांगण्यात आलेलं आहे. त्यासोबतच ज्यांचं अप्रूव्ड झालेलं आहे, फॉर्म सबमिट झालेला आहे आणि अप्रूव्ड झालेला आहे परंतु अद्याप पैसे नाही मिळाले, तर KYC किंवा DBT link account कुठलं आहे हे तपासायचं आहे. आणि जर तुमचं DBT link अकाउंटही बरोबर आहे, अप्रूव्ड फॉर्म आहे, अद्यापही पैसे आलेले नाही आहेत, तर काय करायचं, तर तुम्हाला सरळ त्या खात्यावरती जाऊन तुम्हाला तुमचं स्टेटमेंट काढून घेणं गरजेचं आहे आणि तपासून घ्यायचं आहे की त्या मागच्या महिन्यातल्या 15 दिवसात कुठली एंट्री आहे का, किंवा पूर्ण ऑगस्ट महिन्यामध्ये 3000 रुपये किंवा 1500 रुपयाची कोणती एंट्री दिसते का. कारण बहुतांश वेळेस असं होतं की मिनिमम बॅलन्स जे काही क्रायटेरिया आहे त्यामुळं तुमचं अकाउंट कदाचित 3000 4000ला निगेटिव्ह जाऊ शकतं आणि त्यामुळेही तुम्हाला आलेले पैसे जे की कपात करून घेतले आहेत त्यामुळे बॅलन्स हे झिरोच दाखवत आहे. बहुतांश महिला ह्या फोनपेवरती अकाउंट चेक करतात, त्यामुळे स्टेटमेंट्स हे कळत नाही आहेत आणि बॅलन्स हे निगेटिव्ह किंवा झिरोमध्येच दाखवलं जातं. थोडक्यात सांगायचं झालं तर जुलैमधले ज्यांचे कुणाचे फॉर्म भरले गेलेले आहेत त्यांचे सर्वांचेच पैसे वितरण झालेले आहेत. ऑगस्टमध्ये ज्यांनी कुणी फॉर्म भरलेला आहे त्यांचे जे कुणी 25 ऑगस्टपर्यंत फॉर्म भरलेले आहेत त्या सर्वांना 3-3 हजार रुपयाचं वितरण हे करण्यात आलेलं आहे. आता 25 ऑगस्टच्या नंतर ज्यांनी कुणी फॉर्म भरले आहेत त्यांचे फॉर्म अप्रूव्डमध्ये आहेत, पण अशी अपेक्षा आहे की ज्यांना कुणाला 29, 30, 31 या 3 दिवसात जर SMS आले नसतील तर येणाऱ्या 15 तारखेला म्हणजे सप्टेंबरच्या 15 तारखेला जो कुठला तिसरा हप्ता तुमचा अपेक्षित आहे तर तिन्ही हप्ते एकत्र येतील. आशा करूया की ही माहिती तुमच्यासाठी उपयुक्त ठरणार आहे. या व्यतिरिक्त जर का तुम्हाला प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा, कारण मी स्वतः CSC केंद्र चालक आहे, माझं स्वतःचं आधार सेंटर आहे आणि बऱ्याच महिलांचे फॉर्म्स मी भरतो आहे. त्यांच्या जे काही अडचणी येत आहेत त्यांना मी सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करत आहे. त्या आधारावरतीच मी तुमच्याही प्रश्नाचे उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. माहिती कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.